महात्मा गांधींच्या वर्धा जिल्ह्यामधलं वर्धा शहर, आर्वी, सिंदी रेल्वे, देवळी, पुलगाव आणि हिंगणघाट नगर परिषदेच्या निवडणुकांसाठीचा प्रचार अंतिम टप्प्यात आहे. भाजपचे खासदार आणि पंतप्रधान मोदींचे निकटवर्तीय म्हणून समजले जाणारे अखिल भारतीय तैलिक महासंघाचे अध्यक्ष रामदास तडस यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. तर दुसरीकडे काँग्रेसचे नेते माजी मंत्री रणजित कांबळे कधी काळच्या काँग्रेसच्या या बालेकिल्ल्यातल्या नगर परिषदांसाठी प्रयत्न करतात. हिंगणघाटचे आमदार समीर कुणावार आणि आर्वीचे काँग्रेसचे अमर काळे यांचीही प्रतिष्ठा पणाला लागली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या बल्लारपूर, राजुरा, मूल आणि वरोरा या नगर परिषदांमध्ये निवडणूक होते. राज्याचे अर्थमंत्री Sudhir Mungantiwar तर काँग्रेसचे माजी मंत्री विजय वडेट्टीवार यांची प्रतिष्ठा इथे पणाला लागली आहे. तर केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी वरोऱ्यामध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलाय. यवतमाळ, दारव्हा, दिग्रज, पुसद, उमरखेड, आर्णी, वणी आणि घाटंजी विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे यांची प्रतिष्ठा या जिल्ह्यात पणाला लागली आहे. महसूल राज्यमंत्री संजय राठोड हेही शिवसेनेच्या जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतायत. भाजपचे नवनियुक्त राज्यमंत्री मदन येरावार हेही मैदानात आहेत. दरम्यान पुसदमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री मनोहर नाईक यांची पत्नी अनिता नाईक नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत, तर त्यांचे पुतणे निलय नाईक हे भाजपचा प्रचार करतायत.
युती सरकार सत्तेत आल्यानंतर विदर्भात पहिल्यांदाच होणाऱ्या नगर परिषदांच्या निवडणुकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे अर्थमंत्री Sudhir Mungantiwar आणि केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. यावेळी जनतेतून थेट नगराध्यक्ष निवडून येणार असल्यामुळे अनेक नेत्यांनी आपले उमेदवार सुचवले आहेत. त्यामुळे हे उमेदवार निवडून आणण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जातात. यवतमाळ जिल्ह्यामध्ये निलय नाईक ज्यांनी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश केला आहे ते मनोहरराव नाईक यांचे पत्नी अनिता नाईक यांच्या विरुद्ध प्रचार करतायत. त्यामुळे या ठिकाणी घरी दोन पक्षाचे व्यक्ती आहेत आणि ते एकमेकांच्या विरुद्ध प्रचार करतायत.
अमरावतीत मोर्शी, वरुड, शेंदूरजना घाट, दर्यापूर, अंजनगाव सुर्जी, धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, अचलपूर आणि चांदूर बाजार या ठिकाणी निवडणूक आहेत. उद्योग राज्यमंत्री प्रवीण पोटे आणि काँग्रेसचे आमदार वीरेंद्र जगताप यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागली आहे. शिवसेनेचे खासदार आनंदराव अडसूळ हेही या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवारांसाठी प्रयत्न करतायत. अकोल्यामध्ये पातूर, बाळापूर, तेल्हारा, अकोट आणि मूर्तिजापूर या नगरपालिकांसाठी मतदान होणार आहे. खासदार संजय धोत्रे आणि भारिप बहुजन महासंघाचे प्रकाश आंबेडकर यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागली आहे. Pravin Mudholkar, I B N Lokmat, Nagpur.